11-12 वाजता ते लहान मुल 1 वर्षाचं अचानक जोरात रडायला लागलं. आईने सगळं केलं, पाणी पाजलं, दूध पाजलं, तरी बाळ रडायचं थांबलं. काय करावं, बाहेर तर पाऊस, अंधार, एकटी कुठं जावं, डॉक्टरकडे जायला 2 किलोमीटर लांब. परंतु तेवढ्या पावसामध्ये, तेवढ्या ह्याच्यामध्ये, कारण बाळ रडतच होतं, मग मुली दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही. ती महिला उठली, कशाची पर्वा न करता, जीव धोक्यात घालून, आणि ती शेजारच्या त्या डॉक्टरकडे गेली. डॉक्टरांचे 2-3 शब्द खाल्ले, एवढा वेळ असते का, आता उठवतेत का, तरी ती माऊली शांत आपल्या लेकरासाठी तिथं गेली. आणि काय केलं, डॉक्टरनं औषध दिलं आणि ते लेकरू शांत रडत बसलं आणि त्याला घरी येऊन आणलं. एवढी विचारलं तुम्ही, एवढं त्या बाईनं त्या त्या महिलेनं का केलं? राईट आन्सर म्हणते काय होतं, ते लेकरू तिचं स्वतःच आहे. ते म्हणे बांधवांनो, जोपर्यंत तुमच्या वर्गातला प्रत्येक विद्यार्थी तुमचं स्वतःच वाटत नाही तोपर्यंत सगळी प्रशिक्षण फेल आहे, सगळ्या अध्यापन पद्धती फेल आहे, कोणताही नवा उपक्रम फेल आहे. ते वर्गातला प्रत्येक विद्यार्थी तुम्हाला असं वाटलं पाहिजे की माझं मूल आहे, मग तुम्ही त्या कोणत्याही पद्धतीने शिकवा, तो विद्यार्थी पुढे सक्सेस होणार. म्हणून आपण एवढंच करायचं की आपल्या पुढे असणारं लेकरू हे माझं स्वतःचं लेकरू आहे, त्याला आलं पाहिजे. तुम्हाला पहिले सांगितलं, स्वतःचं लेकरू नाही आलं तर काय होतंय, इथं त्रास होतोय, दुसऱ्याच नाही आलं तर इथं, परंतु त्याला नाही आलं तर त्याचा सुद्धा त्रास इथं झाला पाहिजे. एवढंच बघू आणि आपल्या लेकराचा विद्यार्थी आपला म्हणून त्याला अध्यापन करू. आणि मी किती विषयात सेट नाही याला महत्व नाही, माझ्यामुळं किती विद्यार्थी आयुष्यात सेट आहेत याला जास्त महत्व आहे सर. जर आपल्या